नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता म्हणजे सकाळचे पावणे सात झालेले आहेत. चला आता कामावर जाण्याचा आपली तर वेळ झाली. गावाकडे कसं आपल्या शेतावरती जाण्याचा टाईम होतो, तो मुकडदम येऊन जातो प्रत्येकांना उठवायला. तसा आपला मुंबईमध्ये अलाराम लावलेला असतो, सकाळचा सहा वाजेचा अलाराम लावलेला असतो. तो अलाराम वाजला की आपल्या आपल्या ड्युटीवर निघायचा टाईम झालेला असतो. अ, काय बनवलं गायत्री जेवणाला?
शेवची भाजी.
शेवची भाजी. हा, ही बघा इथं मस्त शेवची भाजी बनवली आहे, चपात्या. आणि आपल्या नाश्त्याला काय देते गायत्री?
नाश्ता पण दही चपाती खाणार आहे पण तुम्ही?
दही चपाती.
हं?
हा चालेल ना मग, उलट ते दही चपाती पण नाश्त्याला चांगले असते गायत्री. मग असं कर, त्या रात्रीच्या ज्या चपात्या असतील ना दहीसोबत ते खाऊन घेईल आणि जेवणाला तरी या चपात्या खाऊन घेईल मग.
तुम्हाला आवडतं? हं. बाबा एवढं डेंजर खाता तुम्ही?
चालेल ना? हा मग का नको खाऊ?
तुम्ही रात्रीच्या चपात्या खाल ना? वा.
<laughs> तसं नाही गायत्री.
व्हिडिओमध्ये बोलताय नशीब.
हा मग रात्रीचा चपात्या चल, माझ्या व्हिडिओ समोरच त्या रात्रीच्या चपात्या गरम कर.
हा.
असं काय सांगते गायत्री, म्हणजे काय मी खातच नाही का?
अजिबात नाही.
अजिबात नाही. चालेल, बनवतो जेवण वगैरे बनव. तेच मित्रांनो, आता तीन दोन तीन दिवसापासून बघा आपण ते न्यूज बघतोय, ते मध्य प्रदेशमधले काय ते एम बी ए झालेली मुलगी होती, तिचं ते एक, म्हणजे अं, खून वगैरे केला. तो मुलगा नंतर इकडे पळून वगैरे आला मुंबईमध्ये, त्याला मुंबई पोलिसांनी पकडलं वगैरे, मध्य प्रदेशच्या पोलिसांच्या हवाली केलं त्याला. ते म्हणजे ते न्यूज बघून एवढं डेंजर वाटलं ना मला. त्याच्यानंतर ते रिपोर्टर समोर आला तो, जे आपले न्यूज रिपोर्टर असतात ना त्यांच्या समोर आला तो. म्हणजे त्याला काहीच म्हणजे पश्चातापच नव्हता की त्या मुलीला कसं मारलं काय मारलं, त्याला काय म्हणजे हसत होता तो, हसून हसून बोलत होता. आता झाली तर झाली म्हणे ती गोष्ट, आता काय करायचं म्हणे.
हा.
हां असं सांगत होता गायत्री तो डायरेक्ट त्या रिपोर्टर समोर, पोलिसांसमोर.
हम्म.
म्हणजे एक एम बी ए झालेल्या पोरीची तो म्हणजे प्रेम वगैरे होतं काहीतरी त्यांचं, पण लग्नासाठी काहीतरी प्रॉब्लेम येत होता. नंतर त्याने ना त्या दुसऱ्या मुलाशी म्हणजे चॅटिंग वगैरे करताना तिला पकडलं. तो जो प्रेम करत होता ना तो मुलगा, त्याने दुसऱ्या मुलासोबत बोलताना तिला बघून घेतलं.
हा. हम्म.
मग तिला कुठेतरी हॉटेलमध्ये बोलून घेतलं आणि डायरेक्ट तिचं म्हणजे गळा वगैरे चिरला, डायरेक्ट मारूनच टाकलं तिला डायरेक्ट.
हा. बापरे.
म्हणजे न विचार करण्यासारखं गायत्री, म्हणजे एवढं बेकार परिस्थिती झाली ना आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये गायत्री, खूप म्हणजे खूपच बेकार परिस्थिती झाली. नंतर तिचा मोबाईल घेऊन गायत्री इथं आला तो मुंबईमध्ये.
हा. त्याला फाशी नाही झाली?
आणि फाशी काय आपले इंडियाचं कानून काय सांगू गायत्री तुला, जाऊ दे आता आपण त्याविषयी तर वेगळंच बोलूया.
हम्म.
नंतर गायत्री तो त- तिच्या बापाला मेसेज करत होता, हा पप्पा मी इथं आहे तिथं आहे, म्हणजे तिच्या मोबाईलवर ना, म्हणजे वाटायला नको की खून झालाय असं.
हा.
म्हणजे एवढी बेकार परिस्थिती आहे गायत्री. म्हणजे मला तर आत्ताच्या मुलींना, प्रत्येक मुलींना हेच सांगायचं आहे, बघा मुलींनो, आत्ता म्हणजे आत्ताची अशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झाली आहे, जे इंजिनियर झालेले आहेत, जे सुशिक्षित पोरं आहेत ना, आज त्यांच्याबरोबर म्हणजे आज त्यांचे लग्न होत नाही, त्यांची पस्तीस पस्तीस वय झालेत, तीस तीसच्या प्लस झाले, त्यांचे आज लग्न होत नाहीत. एकदम सुशिक्षित पोरं आहेत, चांगलं ते जॉबला आहेत, मुंबई पुण्याला जॉबला आहेत प्रायव्हेट कंपनीमध्ये, चांगलं त्यांना पॅकेज वगैरे, तरी आज त्यांचे लग्न होत नाहीत. लग्न म्हणजे हे प्रेम वगैरे आजकालच्या मुलींना पण काय झालं काय माहीत, सर्व नाही हा मित्रांनो, सर्व नाही, मग बऱ्याच मुली अशा आहेत जे की एकदम म्हणजे गुटखा खाणारे, की सिगरेट पिणारे, इकडे तिकडे टपोरी करत फिरणारे, यांच्यासोबत तुम्ही प्रेम वगैरे करतात आणि नंतर जाऊन काय अशी गोष्ट घडून जाते. म्हणजे सर्वांचं नाही सांगत मी, प्रेम करा तुम्ही नक्की करा, पण एक चांगल्या पोराबरोबर प्रेम करा असंच मान माझं म्हणणं आहे. जेणेकरून तुमच्या म्हणजे घरी पण सांगा की त्या मुलावर माझं प्रेम आहे, त्या मुलाच्या घरच्यांना पण कळू द्या की त्या मुलीबरोबर प्रेम आहे, मग जे पुढे जाऊन तुमचं लग्न होईल असंच तुम्ही प्रेम करा, नाहीतर ना असं टाइमपास म्हणून प्रेम करू नका. काय झालं ते एक मुलीचं आयुष्य गेलं ना गायत्री, डायरेक्ट आयुष्य बरबाद झालं मित्रांनो.
ना.
म्हणजे ना आज सुशिक्षित पोरांकडे बघून असं वाटतं ना की अरे या, या पोरांच्या आज लग्न होत नाही ना, असे बेकार टुकार पोरं प्रेम करून असं पोरीला धोका देऊन देतात. म्हणजे खूप म्हणजे खूपच बेकार परिस्थिती. मी तर म्हणतो या प्रेमाच्या जाळ्यात काय पडूच नका, आपलं आपलं घरच्यांच्या.
पण बिचारीला काही समजलं नाही, तिने सांगायला पाहिजे होतं ना तिच्या घरच्यांना.
हा ना यार, त्या पोरगीने पण सांगायला पाहिजे होतं घरी.
तिला काही त्रास होत असेल तर तिच्यापासून.
तेच ना. तर मी तर प्रत्येक मुली मुलींना हेच म्हणेन, हे बघा तुमची लग्नाची वेळ आली ना, घरचे नक्कीच तुम्हाला एक चांगलं स्थळ बघून नक्कीच तु तुमचं लग्न करून देणार आहे. म्हणून या कुठल्या भानगडीत पडू नका, कारण की काय नाही आहे प्रेम वगैरे काय नाही झालं ते श्रीकृष्ण राधा भगवानचं त्यांचं श्रीकृष्ण भगवानचं प्रेम झालं त्या टायमाला.
त्याला काही कमीपणा वाटत असेल.
काय झालं गायत्री?
त्याला काहीतरी कमीपणा वाटत असेल तिच्या समोर.
अरे पण डायरेक्ट असं मर्डर करणं का चांगलं आहे का गायत्री? हां, अरे ज्या पोरगीला ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं का त्या वडिलांना पण वाटलं असेल माझी मुलगी मोठी होऊन काहीतरी बनेल, काहीतरी करिअर करेल, या उद्देशाने म्हणजे तिला कॉलेजमध्ये वगैरे पाठवलं आणि असं तिने प्रेम वगैरे करून, हां हे चांगलं आहे का? चुकीचं आहे की नाही या गोष्ट?
तिला थोडी माहिती आहे असं निघून जाणार.
अरे हा, पण तेच काय बोलायचं आता. ठीक आहे चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चालेल मित्रांनो, चला बाय बाय. गायत्री पण आता चपात्या वगैरे बनवते. चला मी पण जातो आता ऑफिसला. चला बाय बाय.